नमस्कार, जनता न्यूजमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय जनता न्यूज, आवाज जनतेचा. वाशिम जिल्ह्यातील मंगरूळपीर शहर हे तस्करीसाठी नावाजलेले आहे. मग ते राशनचा तांदूळ असो की जनावरे, गोवंश असो, परंतु अशा तस्करी करणाऱ्या व बेकायदेशीरपणे कोणतेही काम करणाऱ्याच्या मुसक्या आवळण्याचे काम हे पोलीस प्रशासनाचे असते, ज्यामुळे गुन्हेगारीला आळा बसतो. अशीच मोठी कार्यवाही सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा वाजताच्या दरम्यान मंगरुळपीर पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे करण्यात आली आहे. मंगरुळपीर येथे सव्वाशिनी रोड, चेहलपुरा, कसाबपुरा या ठिकाणी खुल्या जागेत व इतर तीन ते चार ठिकाणी गोवंश बांधलेले दिसून आले आहे. ते चोरी करून कत्तलीकरिता संशयास्पद मिळून आल्याने एकोणनव्वद जनावरे, किंमत जवळपास पाच लाख अठ्ठावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे व सुरक्षेच्या दृष्टीने पालनपोषण करण्याकरिता केशव गोरक्षण सेवा समिती, मोहगव्हाण येथे वाहनाद्वारे दाखल करण्यात आले आहे. सदर कार्यवाही पोलीस अधीक्षक अनुज तारे, अपर पोलीस अधीक्षक भारत तांगडे, उपविभागीय पोलीस अधिकारी निलिमा अरज मॅडम यांचे मार्गदर्शनाखाली मंगरुळपीर पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुधाकर आडे, सहाय्यक पोली- पोलीस निरीक्षक शुभांगी थोरात व इतर पोलीस कर्मचारी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. ॲनिमल ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शुभांगी थोरात मॅडम करीत आहेत. जनता न्यूज, मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.